पायनॅपलचा ज्यूस प्यायला तर सगळ्यांनाच आवडतो, पण ते पायनॅपल कापायचं कसं ह्याच्यामुळं तो ज्यूस करायचाच राहून जातो. तर मी अगदी सोप्या पद्धतीने पायनॅपल कसं कापायचं आणि ज्यूस कसा बनवायचा ते तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तर आज पायनॅपलचा ज्यूस बनवायला लागली आहे, त्यासाठी मी हे पिकलेलं पायनॅपल घेतलेलं आहे. आता हा पुढचा भाग काढून घेते चाकूच्या साहाय्याने. आता हे मी पुढचं काढून घेतलेले, आता हे पाठीमागचंही काढून घेते. हे बघा, हे पाठीमागचं असं काढून घेतलेले. आता ह्या पायनॅपलचे असं मधून कापून घेते. हे पायनॅपलचे मी असे चार भाग बनवलेले आहेत. तर आता ह्या चाकूच्या साहाय्याने ना असे हे स्लाइस काढून घेते. पायनॅपल हे चांगलं पिकलेलं आहे, त्याच्यामुळे ना चांगले असे छान असे स्लाइस निघतायत. आता ह्या कापलेल्या पायनॅपलचे ना आता छोटे छोटे असे तुकडे करून घेते. आता ह्या मिक्सरच्या भांड्यात ना मी हे तुकडे टाकायला लागली आहे. आता मी ह्याच्यामध्ये टाकतेय थोडंसं सैंधव मीठ, त्यानंतर दोन चमचे साखर आणि थोडंसं पाणी. आता मिक्सरमधून आहे ना मी हे बारीक करून घेते. मिक्सरला मी हे पायनॅपल फिरवून घेतलेले आणि हे बघा असं बारीक झालेले. आता अजून थोडंसं पाणी ओतून जोपर्यंत एकसारखं बारीक होत नाही तोपर्यंत फिरवून घेते मिक्सरला. मिक्सरमधून ना मी एकसारखं असं बारीक करून घेतलेले आणि आता गाळणीच्या साहाय्यानं गाळून घेते.
पायनॅपलचा हा ज्यूस मी सगळा गाळून घेतलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये पिळते लिंबू. लिंबामुळे की नाही छान अशी टेस्ट येते, आंबट गोड, त्याच्यामुळे हे लिंबू पिळायला लागले आहे. आणि आता हा पायनॅपलचा ज्यूस पिण्यासाठी तयार झालेला आहे. अतिशय पौष्टिक असा हा पायनॅपलचा ज्यूस नक्की बनवून बघा. आणि मी वरतून टाकलेला हा बर्फ, बर्फ ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता.